नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Master Marathi Gaurav या यूट्यूब चॅनलवरती. टीप नंबर 1, सकाळी उठल्यावर कोमट पाणी पोट साफ होण्यास मदत होते. यामुळे शरीर डिटॉक्स होण्यास मदत होते. टीप नंबर 2, कधीही उभे राहून पाणी पिऊ नये, गुडघे दुखतात. टीप नंबर 3, जेवण झाल्यावर लगेच पाणी न पिता अर्ध्या तासाने प्या. टीप नंबर 4, रिकाम्या पोटी ताक प्यायल्याने पोटदुखी बरी होते. टीप नंबर 5, म्हशीचं दूध आणि तूप वापरण्याऐवजी गाईचं दुधाचे सेवन करा. टीप नंबर 6, रिकाम्या पोटी चहा आणि कॉफीचे सेवन करू नये. टीप नंबर 7, जेवण केल्यावर शतपावली अवश्य करा. टीप नंबर 8, रोज सकाळी रिकाम्या पोटी सफरचंद खाल्ल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही. टीप नंबर 9, रात्री झोपतेवेळी मोबाईल आपल्यापासून दूर ठेवा. टीप नंबर 10, अशक्तपणा आल्यास डाळिंबाचा रस नियमितपणे प्यावा. हे आरोग्यदायी खूप चांगले मानले जाते. टीप नंबर 11, स्वयंपाक करताना हात भाजला तर त्यावर खोबरेल तेल लावल्याने फोड अजिबात येणार नाही. टीप नंबर 12, भाजीमध्ये मीठ जास्त झाले तर त्यात थोडे भाजलेले बेसन मिक्स करा. असे केल्याने भाजीतील मीठ कमी होईल. टीप नंबर 13, शिरा आणि लाडू करताना पाणी किंवा साखरेत थोडे तूप घालावे, त्यामुळे पदार्थ मऊ होतो. टीप नंबर 14, डाळ चांगली होण्यासाठी 2 ते 3 तास डाळ आधी पाण्यात भिजत ठेवावी. टीप नंबर 15, तुम्हाला अतिउष्णतेमुळे उलट्या होत असल्यास ओले खोबरे खाल्ल्यास आराम मिळतो. टीप नंबर 16, मोहरीच्या तेलाने शरीराची मालिश केल्याने गॅसची समस्या दूर होण्यास मदत होते. टीप नंबर 17, पोटावर झोपणारी व्यक्ती लवकर वृद्ध होते. टीप नंबर 18, दिवसातून कमीत कमी एक वेळा तरी कुटुंबासोबत बसून जेवावे. टीप नंबर 19, कधीच पायामध्ये चपला किंवा बूट घालून जेवण करू नये. टीप नंबर 20, तुळशीच्या पानांचा रस पिल्याने सर्दी किंवा खोकल्यापासून आराम मिळतो. टीप नंबर 21, अशक्तपणा व अंगदुखीवर हळदीचे दूध उपयोगी ठरते. टीप नंबर 22, अंघोळीपूर्वी रोज कांद्याची पेस्ट डोक्यावर लावा, केस पांढरेचे काळे होऊ लागतील. टीप नंबर 23, मूळव्याधापासून सुटका मिळवण्यासाठी सकाळी रिकाम्या पोटी 2 मनुके खा. टीप नंबर 24, बेसन वापरून शेव बनवताना बेसन हे ताजे दळलेले असावे.
टिप नंबर 25, दुपारच्या जेवणानंतर केळी खाल्ल्याने शरीराला नेहमीच फायदा होतो. टिप नंबर 26, कारल्याचे पेय हृदयाच्या रुग्णांसाठी खूप फायदेशीर आहे, त्यामुळे रक्त शुद्ध राहण्यास मदत होते. टिप नंबर 27, किडनी स्टोनपासून दूर राहण्यासाठी नियमितपणे टरबूजचे सेवन करा. टिप नंबर 28, जेवण झाल्यावर लगेच चहाचे सेवन करू नका, असे केल्याने बद्धकोष्ठता होऊ शकते. टिप नंबर 29, हिरवी शिमला मिर्च वजन कमी करण्यास मदत करते. टिप नंबर 30, जे लोक संध्याकाळी तळलेले पदार्थ खातात ते लवकर आजारी पडतात. टिप नंबर 31, कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यामध्ये चिमूटभर मीठ टाका व आणखीन चव छान होईल. टिप नंबर 32, भज्याचे मीठ बनवताना त्यात थोडे तांदळाचे पीठ टाका, भजी अगदी कुरकुरीत होतील. टिप नंबर 33, टोमॅटो खाल्ल्याने आपल्या डोळ्यांचे आरोग्य चांगले राहते, तसेच दृष्टी सुधारण्यास मदत होते. टिप नंबर 34, पपईच्या पानांचा रस शरीरातील प्लेटलेटची संख्या वेगाने वाढवण्याचे काम करते. टिप नंबर 35, सकाळी पाणी पिण्याने शरीरात नवीन ऊर्जा तयार होते. टिप नंबर 36, गाईचे कच्चे दूध चेहऱ्याला लावले की चेहरा उजळतो. टिप नंबर 37, भांड्याला कांद्याचा वास लागला असेल तर थोडा वेळ मिठाच्या पाण्यात घालून ठेवा. टिप नंबर 38, पुऱ्या करताना पिठात 2 चमचे बेसन घातल्यास रंग छान येतो व चवही चांगली लागते. टिप नंबर 39, कागदपत्रांवर तेलाचा डाग पडल्यास त्यावर खायचा सोडा लावावा आणि उन्हाळ्यात सुकवावे, तेल उडून जाते. टिप नंबर 40, रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर कोरफडीचे जेल लावावे, त्यामुळे डाग दूर होतात आणि चेहऱ्यावर चमक येते. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.